नमस्कार. सातारा जिल्हा हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि त्याच विचारधारेतून सातारा जिल्ह्यानं आजवर काँग्रेसला साथ दिलेली होती. 1999ला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि सातारा जिल्ह्यानं आपल्या मताचं दान हे शरद पवारांच्या पारड्यात टाकलं. त्यानंतर आज तागायत शरद पवारांची एक हाती सत्ता सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. स्वतःच्या पुणे जिल्ह्यानंतर शरद पवारांनी सातारा जिल्ह्यावर सर्वात जास्त प्रेम केलेलं या काळात आपल्याला पाहायला मिळतं. मात्र गेल्या 8 वर्षामध्ये कृष्णा कोयनेच्या पुलाखालून बरचसं पाणी वाहून गेलेलं दिसतंय. या कालावधीत राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली 2 शकलं, शिवसेनेच्या झालेले 2 गट आणि त्याचबरोबर स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडणारा भाजप आज सातारा जिल्ह्यामध्ये आपली पक्की मान ठोकून बसलेला आहे. एक खासदार, 4 आमदार आणि त्यातही 2 कॅबिनेट मंत्री यांच्या जोरावर सध्या भाजपनं आपलं सातारा जिल्ह्यामध्ये पूर्णपणे बस्तान बसवलेलं आहे. शरद पवारांच्या इतकंच राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांनी देखील सातारा जिल्ह्यावर तितकंच प्रेम केलेलं होतं. यापूर्वी सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील अजित पवारांनी भूषवलेलं होतं. त्यामुळे साहजिकच आज देखील सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अजित पवारांना मानणारा मोठा वर्ग सातारामध्ये आहे. त्यातच आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदी साताऱ्याचेच आमदार शशिकांत शिंदे यांची निवड झाल्यामुळं साताऱ्याच्या राजकारणामध्ये आता आणखी रंगत वाढलेली आहे. साताऱ्यातील 4 विद्यमान आमदार यांच्या मतदारसंघातील जिल्हा परिषद गटाची संख्या जर पाहिली तर ती आहे 37 आणि या 37 जिल्हा परिषद गटांच्या जोरावरच सातारा जिल्हा परिषदेची सत्ता ही एक हाती भाजपच्या ताब्यात येऊ शकते हे देवेंद्र फडणवीस यांनी जाणलेलं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी आपली पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि नेमकी याच जाणीवेतून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट हा आता सक्रिय झालेला आपल्याला पाहायला मिळतो. एकूणच जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सध्या भाजप हे फ्रंटफूटवर असलं तरी देखील त्याच्या पाठोपाठ अजित पवारांनी सक्रियपणे या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सुरुवात केलेली आहे. शिवसेना शिंदे गट आजही जरी बॅकफूटवर दिसत असला तरी येणाऱ्या काळामध्ये त्यांची नक्की हालचाली काय असतील हे दिसून येईलच. तरी देखील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यामध्ये नेमक्या सध्या काय घडामोडी चालू झालेल्या आहेत जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला जरी प्रत्यक्षात सुरुवात झालेली नसली तरी पडद्यामागे हालचाली फार मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं अनेक ठिकाणी पक्षप्रवेश देखील घडवले जात आहेत. सातारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेसाठी नवीन पुनर्रचनेनुसार सध्या 65 गट अस्तित्वात आलेले आहेत आणि या 65 गटांमधूनच मॅजिक फिगर असणाऱ्या 33 साठी सगळ्याच पक्षांची धावपळ सुरू झालेली आहे. त्यातच बलाढ्य असणाऱ्या भाजपकडं 4 विद्यमान आमदार आहेत, त्यातही 2 मंत्री आहेत. त्याचसोबत खासदार उदयनराजे भोसले यांची ताकद देखील भाजपच्याकडे आहे. सातारा जावळी, कराड उत्तर, कराड दक्षिण आणि माण खटाव या मतदारसंघात एकूण 37 जिल्हा परिषद गट येतात आणि याच 4 मतदारसंघावर जर पूर्णपणे ताकद लावली तर एकूणच जिल्हा परिषदेची सत्ता ही भाजपच्या ताब्यात येऊ शकते, हे पक्ष नेतृत्वानं पक्क हेरलेलं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी आपल्या मंत्र्यांना आणि आमदारांना कामाला देखील लावलेलं आहे. या चारही मतदारसंघामध्ये सर्वात सोपा आणि तितकाच महत्त्वाचा मतदारसंघ असलेला म्हणजे सातारा जावळी मतदारसंघ. या मतदारसंघाचं नेतृत्व करत असलेले श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले जे विद्यमान बांधकाम मंत्री देखील आहेत. या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेचे सातारा आणि जावळी मिळून एकूण 11 जिल्हा परिषद गट येतात आणि हे 11च्या 11 जिल्हा परिषद गट एक हाती शिवेंद्र सिंहराजे भोसले हे आपल्या ताब्यात ठेवू शकतात. मुळातच सातारा जावळी या मतदारसंघामध्ये शिवेंद्र सिंहराजेंचं एक हाती वर्चस्व असल्यामुळं आणि त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि अजित पवार गट, शिवसेना, शिंदे सेना या सर्वांचीच ताकद मुळातच कमी असल्यानं या ठिकाणी फारसं काही होणार नाही याची जाणीव अजित पवारांना असल्यामुळं त्यांनी सातारा जावळीकडे फारसं लक्ष दिलेलं नाही. राहिलेल्या 3 इतर मतदारसंघामध्ये अजित पवार यांनी कशा पद्धतीने आपली फिल्डिंग लावली ते आपण जाणून घेऊयात. त्यानंतरचा जो दुसरा मतदारसंघ येतोय तो म्हणजे माण खटाव मतदारसंघ. माण खटावचं नेतृत्व करत असलेल्या विद्यमान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेचे एकूण 12 गट येतात. आता या 12 गटामध्ये पूर्णच्या पूर्ण ताकद ही जयकुमार गोरे यांच्या मागे असेलच असं काही सांगता येत नाही, कारण यावेळची विधानसभेची परिस्थिती पाहता जयकुमार गोरे हे अगदी काठावर मताधिक्य मिळवून या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. महाविकास आघाडीनं या ठिकाणी जयकुमार गोरे यांच्या विरुद्ध फार मोठी आघाडी उघडून जयकुमार गोरे यांना नामोहरम करण्याचे सगळे प्रयत्न केले, मात्र जयकुमार गोरे तरीही अल्पशा का होईना मताधिक्यानं या ठिकाणाहून निवडून आले आणि याच संधीचा फायदा उचलत अजित पवारांनी जयकुमार गोरे यांना शह देण्यासाठी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घेऊन आपल्या राजकारणाची पुढची दिशा स्पष्ट केलेली आहे. आजवर जयकुमार गोरे यांना रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर अनिल देसाई, प्रभाकर घारगे, प्रभाकर देशमुख यांनी मोठ्या प्रमाणात विरोध केलेला आहे आणि हाच धागा पकडून अजित पवारांनी अनिल देसाईंची या ठिकाणी निवड केलेली आहे. अनिल देसाईंच्या माध्यमातून माण तालुक्यातील कुकुडवाड, मार्डी, बिदाल आणि गोंदवले या 4 गटापैकी 3 गटावर तरी नक्कीच अनिल देसाई आपला प्रभाव टाकू शकतात. मात्र भाजप नेतृत्वाने देखील पुढची ही खेळी अगोदरच ओळखल्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये, माण खटावच्या मतदारसंघामध्ये असं काहीतरी होणार हे गृहीत धरूनच देवेंद्र फडणवीस यांनी 2 महिन्यापूर्वीच एक चाणाक्ष खेळी केली. पाटणचे माजी मंत्री असलेल्या विक्रमसिंह पाटणकर यांचे पुत्र सत्यजित सिंह पाटणकर यांना भाजपमध्ये प्रवेश घेऊन मानखटावमध्ये होणारं नुकसान ते पाटणमध्ये भरून काढणार हे देखील तितकंच खरं आहे. कारण पाटण तालुक्याचा आजवरचा इतिहास पाहता पाटण तालुक्यामध्ये ही कोणत्याही दोन पक्षामध्ये लढाई होत नसून ती केवळ दोन घराण्यांमध्ये होते, ती म्हणजे देसाई आणि पाटणकर घराण्यात. यावेळी देखील तिरंगी लढतीत जरी पाटणकरांनी हार स्वीकारली असली, पाटणमधल्या 4 ते 5 जिल्हा परिषद गटामध्ये पाटणकर आपलं वर्चस्व राखू शकतात हे देखील तितकंच खरं आहे. आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी अचूक टायमिंग साधत सत्यजित सिंह पाटणकर यांना पाटणमधून भाजपमध्ये घेण्यात यश मिळवलेलं होतं. उरलेल्या 2 मतदारसंघामध्ये कराड उत्तर आणि कराड दक्षिणचा समावेश होतो की जिथं भाजपची एखादी सत्ता आहे आणि या ठिकाणी 12 जिल्हा परिषद गट आहेत. मात्र या ठिकाणी देखील अजित पवारांनी शिरकाव केलेला आहे. माजी मंत्री विलासराव पाटील उंडाळकर यांचे चिरंजीव उदयसिंह पाटील आणि त्याचबरोबर माजी आमदार आनंदराव पाटील यांचे पुतणे सचिन पाटील यांचा त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घडवून आणलेला आहे. त्यामुळे या ठिकाणचे विद्यमान आमदार मनोज घोरपडे आणि अतुल बाबा भोसले यांना ही जिल्हा परिषद निवडणूक एक हाती आणणं तितकंसं सोपं राहिलेलं नाही. त्याचबरोबर कराड उत्तरमध्ये माजी आमदार बाळासाहेब पाटील हे देखील सक्रिय झालेले असणार आहेत. नुकत्याच झालेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा एकदा आपलं वर्चस्व प्रस्थापित करून या ठिकाणी आपली ताकद दाखवून दिलेली आहे. त्यामुळे कराड दक्षिण आणि कराड उत्तर या मतदारसंघामध्ये भाजपला 4 ते 5 जागांवर नुकसान सोसावं लागेल असा जाणकारांचा अंदाज आहे. आणि हेच नुकसान भरून काढण्यासाठी भाजपनं आपला मोर्चा फलटणकडे वळवलेला दिसतोय. या ठिकाणी माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर त्याचबरोबर जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून फलटणच्या 2 गटांवर ते निश्चितपणे आपलं वर्चस्व राखण्यात यश मिळवणार आहेत. त्याचबरोबर वाई तालुक्यातील भुईंज या जिल्हा परिषद गटामध्ये देखील मदन भोसले यांना ताकद देऊन भाजप या ठिकाणाहून 1 ते 2 जिल्हा परिषद गट ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहे. भाजपची ही सगळी रणनीती अजित पवारांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी स्वतःच्या हक्काच्या मतदारसंघासोबतच भाजपच्या मतदारसंघामध्ये शहकाटशहाचं राजकारण चालू केलेलं दिसतंय. याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला ते कुठेही डिस्टर्ब करत असल्याचं दिसून येत नाही. मात्र ते भाजपला प्रत्येक ठिकाणी शह देण्याचा प्रयत्न करतायत. वाई, खंडाळा, महाबळेश्वर आणि फलटण या हक्काच्या मतदारसंघातील त्यांच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून, त्याचबरोबर उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या माध्यमातून कराडमध्ये देखील ते चंचल प्रवेश करतील. तसेच कोरेगाव आणि खटाव तालुक्यातून गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी चित्रलेखा माने कदम आणि बाळासाहेब सोळसकर यांच्या माध्यमातून एकाच दुसरी जागा ते आपल्या पदरात पाडू शकतात. एकूणच काय, अजित पवारांची जी सध्याची रणनीती पाहता ते प्रत्येक ठिकाणी भाजप पाठोपाठ त्यांना शह देत चाललेलं आपल्याला पाहायला मिळतंय.